नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काल दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे नांदेडच्या किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड धबधबा वाहत आहे ओसाडून. सहस्त्रकुंड धबधब्याचे विहंगम दृश्य प्रेक्षकांसाठी. मागील 3 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू होता. आज पावसाने विश्रांती घेतली असली तरी काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील अनेक नदी नाल्याला पूर आला आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील पैनगंगा नदीवर असलेला सहस्त्रकुंड धबधबा देखील या पावसाच्या पाण्यामुळे ओसांडून वाहत आहे. नांदेड, हिंगोली आणि विदर्भातील यवतमाळ या जिल्ह्यात दमदार पाऊस झालाय. या पावसामुळे पेनगंगा नदीला पूर आला. या पुराच्या पाण्यामुळे सहस्त्रकुंड धबधबा खळखळून वाहत आहे.